नमस्कार, मी श्वेता आरस. पालघर स्थानिक गुन्हे शाखेच्या बोईसर युनिटने जिलेटिन आणि इलेक्ट्रॉनिक डिटोनेटरने भरलेले दोन टेम्पो मुंबई अहमदाबाद या राष्ट्रीय महामार्गावरून बोईसरकडे येणाऱ्या चिल्लार फाटा येथे जात असताना काल सकाळी स्थानिक गुन्हे शाखेच्या बोईसर युनिटच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे शाखा बोईसर युनिटचे A S I Bharat Patil, police Naik Suryavanshi आणि देवेंद्र पाटील गस्त करीत असताना चिल्लार फाटा येथे या दोन टेम्पोमध्ये चौदाशे नग इलेक्ट्रॉनिक डेटोनेटर सापडले असून ही स्फोटके गुजरातमधून परवानाधारक हिरालाल जैन यांनी नागझरी येथे दगडखाणीकरिता पाठवला असल्याचे प्राथमिक चौकशीत आढळून आले. याबाबत जिल्हाधिकारी पालघर यांच्याकडे कायदेशीर बाबी संदर्भात पडताळणी करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे. नागझरी जवळील सूर्या नदीत मासे मारण्यासाठी गणेश वणगा हा आदिवासी तरुण जिलेटिन या स्फोटकाचा वापर करीत असताना त्याच्या हातात स्फोट होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला होता. तर विरारच्या सायन आणि चांदी बंदरावरील वाळू व्यवसायांकडे मोठ्या प्रमाणात जिलेटिन व डेटोनेटर ही स्फोटके अनधिकृतरित्या सापडल्याची घटना ताजी असतानाच काल मोनर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चिल्लार फाट्यावर स्फोटके ताब्यात घेण्यात आली. बोईसर पूर्वेकडील नागझरी, लालोंडे, निही, किराड गुंदले या भागात खदानीमध्ये जिलेटिनचा वापर होत असून नदीत मासे मारण्यासाठी बेकायदेशीर सुरू असलेल्या स्फोटकाचा वापर करत असून ही धोकादायक असे जिलेटिन स्फोटक कोणालाही सहज उपलब्ध होऊ लागल्यात हे उघड झाले. तर स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेले स्फोटके ही कोणत्या खदानीत पुरवली जाणार होती किंवा त्याचा गैरवापर होणार होता का हे सध्या गुलदस्त्यात आहे. तसेच तारापूर अणुशक्ती केंद्र जवळ असल्याने असे राजरोसपणे पालघर तालुक्यात स्फोटके आढळत आहेत. ह्यांच्यावर पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाने दखल घेणे गरजेचे. तसेच डहाणू तलासरीमध्ये भूकंपाचे धक्के बसत असून कायमच्या खदानी बंद का होत नाही असा प्रश्न निर्माण झालाय. पुढच्या बातमीसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.